स्वाभिमानी शेतकरी संघटना सातारा जिल्हाध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली कराड उत्तरचे तालुकाध्यक्ष प्रमोद सिंह जगदाळे यांच्यामार्फत कराड कराड तालुक्यातील दूध उत्पादक शेतकऱ्यांची वाढीव दूध दर याबाबत आंदोलनात्मक दिशा ठरवण्यासाठी सप्तपदी मंगल कार्यालय कृष्णा कॅनोल सैदापूर या ठिकाणी बैठकीचं आयोजन हे करण्यात आलं होतं. या बैठकीस तालुक्यातील दूध उत्पादक शेतकरी दूध संकलन शेतकरी उपस्थित होते. बैठकीनंतर दुधाचं वाढीव दर दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी कराडच्या तहसीलदार यांना निवेदन आहे ते देण्यात आले. पंधरा दिवसात शेतकऱ्यांच्या मागण्या या पूर्ण न झाल्यास तेवीस तारखेला राष्ट्रीय किसान दिना दिवशी सातारा जिल्ह्यात बेमुदत दूध बंद आंदोलन करण्यात येईल आणि जिल्ह्यातून इतर ठिकाणी होणारी दूध वाहतूक बंद करण्यात येईल असा इशारा संघटनेच्या वतीनं देण्यात आला. यावेळी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष देवानंद पाटील, जिल्हा उपाध्यक्ष दादासाहेब यादव, कराड दक्षिणचे तालुकाध्यक्ष रामचंद्र साळुंके यांच्यासह शेकडो दूध उत्पादक शेतकरी उपस्थित होते.
ती करणार आहे की बेमुदत अ, दूध बंद आंदोलन पुकारतोय. आणि दुसरी गोष्ट की जिल्ह्यातून इतर जिल्ह्यातली जी दूध वाहतूक आहे ती सुद्धा सर आम्ही इथून होऊन देणार नाही, म्हणजे हायवे नसेल किंवा इतर मार्गाने असेल, कारण आमच्या जिल्ह्यात दूध दर कमी मिळतो, त्यामुळे आम्ही इतर जिल्ह्यातलं सुद्धा दूध वाहतूक आम्ही करून देणार नाही. आणि ह्याला कायदा सुव्यवस्था समजा आता लोक म्हणणार फास लावण्यापेक्षा तिथं गाडी पेटवलेली बरी, बरोबर आहे का? फास लावून घेण्यापेक्षा आपण भरण्यापेक्षा मग आपल्या हक्कासाठी धडपडलेलं बरं. तर ह्यात समजा काय जर अशी काही घटना घडल्या तर त्याला पूर्णपणे प्रशासन मी तर म्हणतो जबाबदार आहे. त्यामुळं प्रशासनाची एक जबाबदारी आहे की कुठं तर ह्याच्यावर तोडगा निघाला पाहिजे. जे आमच्या काय मागण्या आहेत, प्रत्येक वर्षी आम्हाला रस्ते उतरायला लागते, प्रत्येक वर्षी शेतकऱ्याला रस्ते उतरायला.